सिद्धिविनायक मंदिरातर्फे भाविकांसाठी सुसज्ज व्यवस्था. 21 वर्षानंतर अंगारकी चतुर्थी आणि श्रावण महिना हा योग मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी जुळून आलाय. या योगानिमित्त टिटवाळा येथील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मंदिरात भाविक लाखोच्या संख्येने येण्याची शक्यता विचारात घेऊन श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टनं भाविकांना रांगेतून श्रद्धेचं दर्शन घेता यावं म्हणून सुसज्ज व्यवस्था केली आहे, अशी माहिती टिटवाळा येथील श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सुभाष जोशी यांनी दिली. मध्य रेल्वेच्या मुंबई ते कसारा रेल्वे मार्गावरील ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा येथील श्री सिद्धिविनायक मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. दररोज सुमारे 25 ते 30 हजार भाविक, संकष्टी चतुर्थी असेल त्या काळात सुमारे लाखभर भाविक दर्शनासाठी येतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भाविकांची ही संख्या सुमारे 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंत जाते. हा अनुभव विचारात घेऊन श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टनं मंदिर परिसरात भाविकांना सरळ मार्गी दर्शन घेता यावं म्हणून सुसज्ज नियोजन केलं आहे. 8 ऑगस्ट 2005 रोजी श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थीचा योग आला होता. श्रावण मास, चातुर्मास अशा उपवासाच्या महिन्यात हा योग आलाय. श्री सिद्धिविनायक मंदिर परिसरात तलावालगत निवारा असलेल्या कायमस्वरूपी दर्शन मंडप पाऊस असला तरी भाविकांना सुस्थितपणे या निवाऱ्याखाली उभे राहण्याची सोय आहे. मंदिराबाहेरील भागात कोणीही भाविकांना दर्शनासाठी मध्ये घुसू नये म्हणून मंदिराच्या पोहोच मार्गावरील प्रवेश मार्गापासून रस्ता रोधक लावण्यात आले आहेत. टिटवाळा रेल्वे स्थानक किंवा रस्ते मार्गानं मोटारीनं आलेला भाविक थेट मंदिराकडे न येता तो दर्शन रांगेत उभा राहील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिरालगतचं वाहनतळ भाविकांच्या वाहनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे आणि या जागेत रुग्णवाहिका, अग्निशमन वाहन, अत्यावश्यक सेवेची वाहनं, पोलीस वाहनांसाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. भाविकांनी मंदिरापासून दूर अंतरावरील वाहनतळ, रस्ते मार्गाच्या कडेला वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं वाहनं उभी करावीत, असं आवाहन मंदिर ट्रस्टतर्फे करण्यात आलं आहे. टिटवाळा पोलीस ठाण्याचे 50 पोलीस, अनिरुद्ध बापू आपत्कालीन व्यवस्थापन समितीचे 300 स्वयंसेवक या ठिकाणी तैनात असणार आहेत. भाविकांना रांगेत उभे राहणे, पाणी देणे, एखाद्या भाविकाला शारीरिक काही त्रास होत असेल तर त्याला तात्काळ वैद्यकीय मदतीसाठी सहाय्य करणे ही कामं यावेळी स्वयंसेवकांकडून करण्यात येणार आहेत. पहाटेपासून मंदिर खुलं. मंगळवारी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान श्री सिद्धिविनायकावर अभिषेक, आरती आणि इतर धार्मिक विधी पार पाडल्यानंतर पहाटे 4 वाजता मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं असणार आहे. दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान आरती होईल. त्यानंतर चंद्रोदयापूर्वी 9 वाजून 13 पूर्वी आरती होईल. मंगळवारी रात्री 12 वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी भाविकांना खुलं असणार आहे, असं मंदिर विश्वस्त सुभाष जोशी यांनी सांगितलं. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.